Audio Jungle.
नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण टिफिन रेसिपी बनवणार आहोत. टिफिन रेसिपीमध्ये कोबीची चमचमीत भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर तीनशे ग्राम हा कोबी असेल. आता हा कोबी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कोबी कट करत असताना अगदी लहान आकारामध्ये कट करायचं नाही, व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने कोबी कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण कोबी मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कट केलेला कोबी बाजूला ठेवून देऊयात. इथे मी अर्धी वाटी ओल्या वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. या शेंगाही आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायच्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये जे वाटाणे आपण सोलून ठेवले होते, अर्धी वाटी वाटाणे आहेत हे यामध्ये घालून घ्यायचे. आता हे वाटाणे आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वाटाणे भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे वाटाण्याला एकसारखा डाग पडला जातो आणि वाटाणे छान भाजले जातात. तुम्ही पाहू शकता वाटाणे आपण एकसारखे छान भाजून घेतलेले आहेत. याला डाग एकसारखा पडला गेलेला आहे. आता आपण हे भाजलेले वाटाणे ते एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घेऊयात. वाटाणे काढल्यानंतर पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये एकसारखे तडतडले गेले की आपण जो कोबी कट करून ठेवला होता तो सगळा कोबी यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर जिरे घातल्यानंतर तुम्ही यामध्ये कांदा घेऊ घालून घ्यायचा आणि थोडा वेळ कांदा परतून घ्यायचा, नंतर हा कोबी यामध्ये घालून घ्यायचा. आता हा कोबी आपल्याला एकसारखा या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा कोबी तेलामध्ये आपल्याला दोन मिनिट असाच परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर कोबी नेहमी पाणी सोडायला सुरुवात करतो, यासाठी आपण मीठ तेलामध्ये कोबी परतल्यानंतरच घालणार आहोत. संपूर्ण कोबी आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण दोन मिनिट आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. दोन मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता कोबीमधून पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि कोबी आपला शिजायला सुरुवात झालेली आहे. अगदी मऊसूद असा दिसायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हळद घालायची, एक मोठा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. जे वाटाणे आपण भाजून बाजूला ठेवले होते ते सगळे वाटाणे यामध्ये घालून घ्यायचे. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला या कोबीमध्ये एकजीव होतील इथपर्यंत हलवून घ्यायचं आहे. साधारण संपूर्ण एकजीव व्हायला एक मिनिटभर लागतो. सतत हलवत राहायचं.
तुम्ही पाहू शकता मसाले आपले हळूहळू एकसारखे या कोबीमध्ये मिक्स व्हायला सुरुवात झालेली आहे. कोबीमध्ये मसाले एकसारखे मिक्स करून झाले की यामध्ये एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. जरा कोबी चमचमीत व्हावा यासाठी मी एक चमचा तेलाचा आणखीन वापर केलेला आहे. आता हे वाटाणे आपण सुरुवातीला भाजून घेतलेले होते. वाटाणे आणि कोबी एका वाफेमध्ये छान असे आतल्यात शिजले जातील. एक वाफ काढायची. साधारण पाच मिनिट आपण हा कोबी शिजवून घेतलेला आहे. झाकण काढून एकसारखा कोबी मिक्स करून घ्यायचा. गरमागरम कोबी मटारची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चमचमीत अशी ही कोबी मटारची भाजी तुम्ही चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबतही खावा, चवीला खूप छान लागते. अशी ही टिफिन रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, होईल तेवढा शेअरही करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.